मुलामुलींमध्ये सध्या प्रेमाची व्याख्या ही बदलत चाललेली आहे. सध्या सोशल मीडियाचा वापर, व्हॉट्सअप आणि फेसबुकचा जमाना, त्याचबरोबर टी व्हीवर दिसणाऱ्या अनेक वेबसिरीज, अशा अनेक गोष्टीमुळं सध्या मुलं मुली जी आहेत हे प्रेमाला काहीतरी वेगळं समजायला लागलेत. त्या प्रेमाची थोडीही जाणीव नसताना फक्त शारीरिक आकर्षणामुळं सध्या मुलं मुली एकत्र येत आहेत, एकमेकांच्या संपर्कात येत आहेत आणि नंतर मग पळून जाणं, खून खराबा, मारामाऱ्या अशा गोष्टी सध्या या प्रेम प्रकरणातनं घडत आहेत. परंतु मित्रांनो, सध्याचा युवक हा खऱ्या प्रेमापासून भरकटला आहे हे मात्र खरं. आजचा तरुण हा काल्पनिक दुनियामध्ये जगत आहे आणि प्रेम ह्या सगळ्या गोष्टीला तो एका आभासी दुनियासारखा जगतोय आणि खऱ्या प्रेमाचा त्याला थोडाही गंध नसतो. आणि अशा गोष्टीमुळे मग प्रेम प्रकरणातनं झालेली लग्नसुद्धा जास्त दिवस टिकत नाहीत आणि वेगवेगळ्या गुन्ह्याच्या घटनाही सध्या याच गोष्टीमुळे वाढत आहेत. मित्रांनो, आजची सत्य कहाणी अशीच काहीतरी आहे. एक code L zero one one zero five आणि हा कोड शोधण्यासाठी पोलीस आठ ते पंधरा दिवसापासून प्रयत्न करत आहेत. कोड सोडणारे अनेक एक्सपर्ट यासाठी जवळजवळ आठ दिवसापासून प्रयत्न करत आहेत, पण तरीही नेमका हा जो कोड आहे एल झिरो वन आणि वन झिरो फाईव्ह हा काय प्रकार आहे हा पोलिसांना काही समजत नव्हतं. आणि या कोडच्या पाठीमागं हा जो कोड समजला, या ठिकाणी एका खुनाचा उलगडा होणार असतो, परंतु पोलिसांना काही केल्या तो कोड काही सुटत नव्हता, तो कोड काही समजत नव्हता. काय आहे हा सगळा प्रकार हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी sandip nk पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, नवी मुंबई आणि नवी मुंबईमध्ये एक एरिया आहे, त्या एरियाचं नाव आहे कळंबोली. कळंबोली एरियामध्ये एक खारघर नावाचं एरिया आहे आणि त्या खारघर नावाच्या एरियाच्या जवळ एक जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये दहा ते पंधरा दिवसापासून पोलीस एक कोड शोधत आहेत आणि तो कोड आहे L zero one one zero five. आता ह्या कोडचं प्रकरण नेमकं काय आहे हे आपल्याला हळूहळू समजणारच आहे. कळंबोलीमध्ये एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये एक मुलगी राहते, त्या मुलीचं नाव आहे वैष्णवी. वैष्णवी ही कॉलेजमध्ये शिकत आहे आणि रोज ट्रेननं जाणं येणं हा तिचा रोजचा दिनक्रम आहे. आता या सगळ्या गोष्टीमध्ये एक दिवस वैष्णवी कॉलेजमध्ये जाते, परंतु ती घरीच येत नाही आणि मग आईवडील घाबरलेल्या अवस्थेमध्ये कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करतात की त्यांची मुलगी ही दोन दिवसापासून घरीच आलेली नाही. आणि मग पोलीस हरकतीमध्ये येतात, पोलीस या प्रकरणाची चौकशी चालू करतात, नेमकी ही जी वैष्णवी आहे ही वैष्णवी गेली कुठं? आणि मग त्या ठिकाणी त्या भागातले सगळे सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले जातात, रेल्वे स्टेशनवरील C C T V check केले जातात. त्यावेळेस त्यांना कॅमेऱ्यामध्ये असं दिसतं की वैष्णवी ही जी आहे बारा डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी घरातनं बाहेर पडलेली आहे आणि ती एका रेल्वे स्टेशनवरती दिसते, ती कळंबोली रेल्वे स्टेशनवर दिसते, त्यानंतर ती खारघर रेल्वे स्टेशनवर दिसते.
त्यानंतर ती त्या भागातल्या असणाऱ्या जंगलाच्या दिशेने जाताना दिसते, परंतु त्यावेळेस मात्र तिच्यासोबत एक मुलगा असतो आणि हे दोघंजण त्या जंगलामध्ये जातात. परंतु काही वेळेनंतर त्या जंगलातनं फक्त मुलगा एकटा बाहेर येतो आणि वैष्णवी मात्र बाहेर येत नाही. आणि या ठिकाणी पोलिसांना समजतं की या मुलानं काहीतरी कारस्थान केलं असावं आणि मग पोलीस त्या मुलाचा शोध घ्यायला चालू करतात. तपास करता करता पोलीस त्या मुलाच्या घरापर्यंत पोहोचतात. त्या मुलाचं नाव असतं वैभव. वैभवच्या घरी गेल्यानंतर पोलीस वैभवच्या आईवडिलांना विचारतात की वैभव कुठे गेलाय, आणि त्यावेळेस पोलीसही दंग होऊन जातात, कारण जो वैभव असतो या वैभवचा काही दिवसापूर्वी मृत्यू झालेला असतो. त्याचे आईवडील सांगतात की त्यांच्या मुलानं रेल्वेखाली आत्महत्या केलेली आहे. बारा डिसेंबरला आमच्या मुलानं रेल्वेखाली आत्महत्या केलेली आहे असं आईवडील ज्यावेळेस पोलिसांना सांगतात त्यावेळेस मग पोलीस या ठिकाणी विचार करतात की बारा डिसेंबरलाच वैष्णवी गायब होती आणि मग हा जो सगळा प्रकार आहे या ठिकाणी आता हळूहळू उघड व्हायला लागला आहे. वैभवनं जी आत्महत्या केली असते ती कळंबोलीपासून थोड्या दूर अंतरावर असणारं जे रेल्वे स्टेशन आहे जुईनगर या ठिकाणी वैभवनं आत्महत्या केलेली असते. मग पोलीस जुईनगर रेल्वे स्टेशनवरती जातात. त्या ठिकाणी जे रेल्वे पोलीस आहेत त्या पोलिसांकडनं वैभवची माहिती घेतात आणि त्यावेळेस रेल्वे पोलिसांनी काही जे वैभवचं साहित्य जमा केलं होतं त्या साहित्याची ती तपास चालू करतात आणि मग पोलिसांना त्या ठिकाणी एक मोबाईल दिसतो आणि त्या मोबाईलला लॉक असतं आणि मग एक्सपर्टला बोलवल्यानंतर त्याचं लॉक काढलं जातं आणि ज्यावेळेस त्या मोबाईलचं लॉक काढलं जातं त्या ठिकाणी त्यांना एक मॅसेज दिसतो आणि त्या मॅसेजमध्ये लिहिलेलं असतं की वैष्णवीला मी मारलेलं आहे आणि तिची बॉडी जर तुम्हाला पाहिजे असेल तर कोड आहे L zero one one zero five. आणि याच कोडसाठी पोलीस गेल्या आठ दिवसापासून प्रयत्न करत असतात, परंतु पोलिसांना तो कोड काही समजत नाही. जो कोड सोडवणारा एक्सपर्ट असतो त्यालाही समजत नाही की नेमका हा कोड काय प्रकार आहे आणि आठ दिवसापासून पोलीस त्या कोडचा शोध घेत असतात, पोलिसांना तो कोड काही समजत नाही. ज्या ठिकाणी वैभव आणि वैष्णवी ज्या जंगलामध्ये गेलेले असतात त्या खारघरच्या जंगलातही पोलीस जातात, परंतु पोलिसांना कुठेही वैष्णवीची बॉडी सापडत नाही. आणि त्याचबरोबर पोलीस या कोडचाही शोध घेत असतात, कारण हा जो कोड सापडला तर वैष्णवीची डेड बॉडी ही लवकर सापडणार असते, परंतु तो कोड काही केल्या कळत नव्हता. आणि मग अनेक प्रयत्न केल्याच्या नंतर ठिकाणी जो वन विभाग आहे त्या वन विभागाचे अधिकारी यांच्याशी पोलीस चर्चा करतात आणि त्यावेळेस मात्र मग हा कोड सुटतो. ते अधिकारी सांगतात की हा जो कोड आहे हा कोड हा अगदी सोपा आहे आणि मग चला मी तुम्हाला दाखवतो. आणि मग तो वन अधिकारी पोलिसांना घेऊन जातो, तो एका झाडापाशी जातो आणि त्या झाडावरती लिहिलेलं असतं L zero one one zero five.
झाडांना वेगवेगळे नंबर देत असतात आणि त्या ठिकाणी हा जो नंबर होता हा त्या झाडाचा नंबर होता आणि त्याच झाडाखाली वैष्णवीची डेड बॉडी पोलिसांना नंतर सापडते. सगळा प्रकार या ठिकाणी उघड झालेला आहे. वैष्णवी आणि वैभव हे एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात आणि काही दिवसापूर्वी वैष्णवीचे जे आईवडील आहेत ते वैष्णवीला सांगतात की बाळा, प्रेम वगैरे सगळं ठीक आहे, परंतु आपली जात वेगळी आहे, त्या मुलाची जात वेगळी आहे आणि अशा सगळ्या गोष्टीमध्ये तुमचं लग्न होऊ शकत नाही. ज्यावेळेस त्या मुलीला समजून सांगतात आणि मग वैष्णवी वैभवला भेटते आणि मग वैष्णवी वैभवला सांगते की यानंतर आपण कधीही भेटणार नाहीत आणि आपण या ठिकाणी थांबूया. परंतु वैभव हा काय ऐकायला तयार नव्हता. या सगळ्या गोष्टीला वैतागून वैष्णवी वैभवला विचारते की नेमकं तुला काय पाहिजे. त्यावेळेस वैभव वैष्णवीला सांगतो की मला फक्त तुला एकदा भेटायचं आहे, पुन्हा मात्र मी तुझी कधीही गाठ घेणार नाही, परंतु एकदा मात्र मला भेट. आणि त्यानंतर मग वैभव वैष्णवीला खारघरच्या जंगलामध्ये बोलवतो आणि वैभवनं बोलवल्याप्रमाणे वैष्णवी त्या ठिकाणी जाते. दोघंजण त्या ठिकाणी जंगलाच्या आतमध्ये जातात. वैष्णवी वैभवला सांगते की माझ माझ्या आईवडिलांचं मला ऐकायचं आहे आणि वैभव, आपल्यामध्ये ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टी आता विसरून आपण आता एक नवी सुरुवात करूया. तू तुझी नवी सुरुवात कर, मला तुझ्याशी लग्न करता यायचं नाही. परंतु वैभवच्या डोक्यामध्ये प्रेमाचं भूत असतं, तो काही ऐकायला तयार नसतो आणि रागाच्या भरामध्ये तो वैष्णवीचा गळा दाबतो आणि त्या ठिकाणी वैष्णवीचा खून करतो. आणि खून केल्यानंतर मग तो आजूबाजूला पाहतो तर समोर जे झाड असतं त्या झाडावरती लिहिलेलं असतं L zero one one zero five. तो मोबाईलमध्ये टाईप करतो आणि मोबाईलमध्ये मॅसेज लिहितो की मी वैष्णवीला मारलेलं आहे आणि जर डेड बॉडी पाहिजे असेल तो कोड आहे L zero one one zero five. आणि या सगळ्या प्रकरणाचा उलगडा या ठिकाणी झालेला आहे. यानंतर याची न्यायालयीन चौकशी सुरू होते. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की जी नुकतीच वयात आलेली जी मुलं मुली आहेत यांना प्रेमाचा थोडाही गंध नसतो. प्रेम म्हणजे काय हे यांना माहीत नसतं आणि मग या सगळ्या गोष्टीतनं असले प्रकार घडतात. या ठिकाणी नुकत्याच वयात आलेल्या दोघांनाही आपला जीव गमवावा लागला. आणि ही जी सत्य घटना आहे ही सत्य घटना आपल्याला शिकवते की सध्याचा काळ हा किती कॉम्प्लिकेटेड झालेला आहे, किती चित्रविचित्र झालेला आहे. आपल्या मुलांवरती लक्ष देणं हे आता खूप काळाची गरज आहे आणि सध्याच्या काळामध्ये मुलं हे भरकटत जात आहे. त्यामुळे आपल्या मुलीवरती आपल्या मुलांवरती लक्ष ठेवणं हे आता आईवडिलांसाठी हा खूप मोठा टास्क झालेला आहे आणि यामुळे आईवडिलांना डोळ्यात तेल घालून आपल्या मुलांकडे लक्ष द्यावं लागते. मित्रांनो, आजची ही सत्य घटना आपल्याला शिकवून जाते की सध्याच्या काळामध्ये आपल्या मुलामुलींकडे लक्ष देणं ही किती काळाची गरज बनलेली आहे. आपली मुलं कुठं भरकटत तर नाहीत ना, याकडे आता लक्ष देणं ही काळाची गरज झालेली आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.